महाराष्ट्राची परंपरा जपण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी आज कामगार दिन देखील आहे आणि या दिनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना आदरणीय अजितदादा, आदरणीय तटकरे साहेबांनी त्या गौरवशाली परंपरेला एक वेगळं स्थान देण्याचा प्रयत्न गेल्या दोन दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. रथयात्रेच्या निमित्तानं या महाराष्ट्रातील पवित्र नद्यांचं तीर्थ त्या ठिकाणी कलशामध्ये आणले, जे किल्ले आहेत त्या ठिकाणची पवित्र माती त्या कलशामध्ये आणलेली आहे. पुण्यामध्ये आल्यानंतर आपण महात्मा फुले वाड्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते पवित्र जल आणि त्या ठिकाणची माती आपण त्या कलशामध्ये समर्पित केली आणि त्यानंतर आपण लाल महाल या ठिकाणी देखील त्याच पद्धतीने त्या ठिकाणची माती आणि त्या ठिकाणचं तीर्थ त्या कलशामध्ये दिलेलं आहे. उद्दिष्ट एक गोष्ट निश्चितपणे आपल्या लक्षात असणं आवश्यक आहे की ह्या माती म्हणजे ही रक्त रंजित क्रांती असणारी ही माती आहे, लक्षात घ्या. ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी आपल्या जीवनक्रमामध्ये स्वराज्य निर्मितीकरता लाखो मावळ्यांनी केलेल्या बलिदानाची ही माती आहे आणि या स्मृतीला उजाळा देण्याचं काम आदरणीय दादांनी, आदरणीय तटकरे साहेबांनी केले असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. मी या ठिकाणी आमच्या दीक्षित ताईंना देखील मनापासून धन्यवाद देतो, त्यांच्याबरोबर आलेल्या शिक्षकांना देखील धन्यवाद देतो की महाराष्ट्र दिनाचं सुंदरसं गाणं तुम्ही या ठिकाणी म्हणून दाखवलं आणि पुन्हा एकदा आपल्या अंतर्मनामध्ये एक ऊर्जा निर्माण झाली की आपण आपल्या महाराष्ट्रावरती कशा पद्धतीनं प्रेम करायला पाहिजे. योगदान देणाऱ्यांनी योगदान दिलं, परंतु या योगदानाच्या स्मृतीला आपण उजाळा देतो की नाही, आपण नक्की महाराष्ट्राकरता समाजकारण करतो की नाही, पुरोगामी महाराष्ट्राला एक वेगळा विचार आपण देतो की नाही, या सगळ्या गोष्टीचा विचार होणं खूप गरजेचं आहे. दत्ताभाऊंनी सांगितले की सामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी झेंडावंदन करण्याची संधी दिलेली. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रत्येक कार्यकर्ता हा मोठा आहे, तो असामान्य आहे असं मला वाटतं. त्याची प्रत्येकाची किंमत एक आहे. आणि दत्ताभाऊ तुम्हाला माहिती आहे की कशा पद्धतीने तळमळीनं काम करत असतात. पक्षाचा कुठलाही कार्यक्रम असू द्या, आजारी असो, ते स्वतः काही त्रास होत असला तरी तरुणाला लाजवेल असं काम दत्ताभाऊ करत, म्हणजे ते वयस्कर झाले तसं मी म्हणत नाही, परंतु या ठिकाणी जी तळमळ असते कार्यकर्त्याच्या अंतर्मनामध्ये की नाही मला माझ्या पक्षासाठी दादांसाठी काम करायचं, तो भाव प्रत्येकाच्या अंतर्मनामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जे कार्यक्रम आपण पक्षाच्या माध्यमातून एक लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कार्यक्रम हे पुणे शहराचे आपले साधारण एकशे पंच्याहत्तर कार्यक्रम झालेले आहेत. दोन वर्षाच्या कालावधीमध्ये एवढे कार्यक्रम कुणाचेच झालेले नाही.
त्यामुळे कार्यक्रमाची परंपरा राबवत असताना समाजाचं हित आणि कार्यकर्त्याचं हित जपण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करायला पाहिजे. देश सुरक्षित ठेवला तर आपण सुरक्षित राहणार आहोत हा विचार देखील आपण या निमित्ताने सगळ्यांनी करायला पाहिजे. महाराष्ट्र सुरक्षित ठेवण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी पुढे येऊन एक चांगल्या पद्धतीचं काम उभं करावं.